36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पिंपळगाव पेठ, तालुका सिल्लोड येथील पूर्वीच्या उपसरपंच यांनी राजीनामा दिल्यामुळे आणि पद रिक्त झाल्यामुळे 13 डिसेंबर रोजी उपसरपंच पदासाठी फेरनिवड झाली. यात मंडाबाई खेमचंद फुले यांनी एकमेव नामनिर्देशपत्र सादर केलं होतं. एकमेव नामनिर्देशपत्र आल्यामुळे मंडाबाई फुले यांची ग्रामपंचायत पिंपळगाव पेठच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचा निवडणूक अध्यासी अधिकारी आशिष सुरपम यांनी घोषित केलंय. सरपंच दिलीप जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड जाहीर झाली आहे. यावेळी तलाठी ज्ञानेश्वर क्षीरसागर, ग्रामसेवक I am Shaikh यांनी निवड प्रक्रियेसाठी काम पाहिले. यावेळी सदस्य गीताबाई भोसले, ईश्वर भोसले, राजू बेलेवार, कदीर सय्यद, कांताबाई भागवत उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच मंदाबाई फुले यांचे पत्रकार सदाशिव फुले, दादासाहेब काळे यांनी अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, औरंगाबाद.